तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. <clears throat> सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी वितरण पत्र पत्रकानुसार नि नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात दहा तारखेमध्ये सादर करावा. वि निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. पदनिर्मितीच्या अनु अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसे वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एकमधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता देऊन अनुदान अदा करावं. जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारित झाल्याशिवाय वितरित करू नये. शासनाद्वारे देण्यात येणारे अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा व त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेला असल्यास त्यांचं बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावं. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. वैयक्तिक लाभाच्या लाभार्थ्यांच्या कार्यक्रमाअंतर्गतची लाभार्थी देयके जाहीर करताना लाभार्थी यादी निश्चित करून योग्य त्या तपशीलवार देयकासोबत जोडल्याशिवाय वैयक्तिक लाभार्थ्यांची अनुदाने वितरित करण्यात येऊ नये. केंद्र पुरस् केंद्र पुरस्कृत योजनेबाबत केंद्र शासनाने वितरित केलेला निधी राज्याच्या एकत्रित निधीत जमा झाल्याची खात्री करण्याबाबत विभाग शासन परिपत्रक पाच डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नमूद करण्यात आल्यानुसार कारवाई करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.